नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय साम टीव्ही सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र. डॉक्टर विजय दहिफळे यांच्यासोबत या कार्यक्रमाच्या लाईव्ह भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, सेक्स हा सगळ्यांच्याच जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, परंतु तो केवळ शारीरिक आनंदापुरता मर्यादित नाही आहे, तर त्यापेक्षाही अधिक आहे. त्याची व्याप्ती जी आहे ती खूप अधिक आहे आणि संबंध, शारीरिक संबंध म्हणजे एकमेकांच्यात असलेली निरोगी बांधिलकीच म्हणा ना, आणि ही नैसर्गिक नियमानुसारच असते, निसर्ग नियमानुसारच असते. लैंगिक संबंधांचे शारीरिक, भावनिक, सामाजिक, मानसिक आरोग्यासाठी खूप फायदे आहेत आणि तेच समजून घेण्यासाठी आमचा हा साम टीव्हीच्या सेक्स एक सुखी जीवनाचा मंत्र हा विशेष मंच आहे. मंडळी, या मंचावर याआधी आपण त्या संदर्भातल्या विविध महत्त्वाच्या विषयांवर डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं शास्त्रोक्त माहिती जाणून घेतली आहे. मग योगा, म्युझिक, झुंबा, सेक्स, धूम्रपान किंवा मद्यपान अशा अनेक विषयांवर डॉक्टरांनी आपल्याला सहज शैलीत मार्गदर्शन केलं आहे. पण आज सुद्धा एका महत्त्वाच्या विषयांवर आपण डॉक्टरांचं मार्गदर्शन घेणार आहोत. मात्र त्याआधी त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे एक सुप्रसिद्ध सेक्सोलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट आणि अँड्रॉलॉजिस्ट आहेत. डॉक्टर विजय दहिफळे यांचे क्लिनिक संभाजीनगर, हैदराबाद, दिल्लीमध्ये द्वारका आणि पुणे येथे आहेत. त्याचबरोबर नवी मुंबईमध्ये नेरूळ, खारघरमध्ये मेडिकोर हॉस्पिटल, ठाणे, दादर, अंधेरी, कल्याण, नाशिक, नागपूर, अहमदाबाद आणि दुबईमध्ये सुद्धा त्यांचे क्लिनिक्स आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे नेहमीच देशविदेशात कॉन्फरन्सेस आणि सेमिनार्ससाठी जात असतात आणि सेक्सबाबतच्या सगळ्या समस्यांवर मार्गदर्शन करत असतात. तर वयाच्या 50शी नंतर कसं असावं आपलं सेक्स लाईफ या विषयावर आपण डॉक्टर विजय दहिफळे यांच्याकडनं माहिती घेणार आहोत आणि त्यासाठी डॉक्टर साम टीव्हीच्या स्टुडिओत पुन्हा एकदा आलेले आहेत, त्याचं स्वागत करूया. डॉक्टर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मंडळी, लहान लिंग ही बऱ्याच पुरुषांमधील एक सर्वसामान्य अशी लैंगिक समस्या आहे, पण यावर प्रभावी असे उपचार आहेतच की, पण बऱ्याच जणांना हे माहीतच नसतं की उपचार उपलब्ध आहेत, फक्त गरज असते ती व्यक्त होण्याची आणि त्यामुळे बऱ्याच जणांच्या आयुष्यात अडचणी येऊ शकतात, किंबहुना तुमचं वैवाहिक आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं. आणि अशीच एक लैंगिक समस्या असलेल्या आपल्या भावाला घेऊन एक महिला डॉक्टर विजय दहिफळे यांच्या कल्याणच्या OPDला आली होती. लहान लिंगाच्या समस्येमुळे आपल्या भावाचा संसार हा अडचणीत आला होता आणि त्यामुळे त्याची पत्नी त्याला सोडून माहेरी गेली होती. या तरुणावर नपुंसक असल्याचा आरोप सुद्धा त्याच्या पत्नीनं आणि तिच्या घरच्यांनी केला होता आणि त्यामुळेच फसवणुकीच्या विरोधात कोर्टात जाऊ असा इशाराच त्यांनी एक प्रकारचा या तरुणाला दिला होता आणि त्यामुळे हा तरुण कुठेतरी घाबरला होता, नैराश्य त्याला आलं होतं आणि डॉक्टर विजय दहिफळे यांनी या मुलाला आधार देत आधी शांत केलं. त्याची लैंगिक समस्या नेमकी काय आहे आणि त्याच्यावर उपचार महत्त्वाचे म्हणजे काय आहेत ते त्यांनी त्यांना सांगितलं आणि त्याला विश्वास दिला. तसंच पी शॉट थेरपीचा अवलंब करू शकतो, व्हॅक्यूम थेरपीचा आपण अवलंब करू शकतो, या सगळ्या थेरपीजबद्दल डॉक्टरांनी त्याला सांगितलं.
आणि तरुणाला या उपचारांविषयी सांगितल्यानंतर तेव्हा कुठे जाऊन त्याला धीर आला. सरांच्या उपचारांनंतर आता हा तरुण बरा झालेला आहे आणि त्याचं वैवाहिक आयुष्यसुद्धा सुरळीत सुरू आहे. डॉक्टरांच्या या उपचारांमुळे तरुण बरा झालाय. डॉक्टर, काय सांगाल? खरं तर ही लहान लिंगाची समस्या बऱ्याच पुरुषांना असते, फक्त गरज असते व्यक्त होण्याची.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच. आणि आणखी एक ॲडिशनल गोष्ट सांगतो, ही जी भगिनी आली होती आपल्या भावाला घेऊन, तर माझ्या भावाचं फिटनेस सर्टिफिकेट द्या किंवा हा फिट आहे म्हणून आम्ही विचार कशासाठी, ह्याचं सेक्शुअल फिटनेस सर्टिफिकेट द्या, असं काही असतं का?
ओ. अच्छा.
सांगूया आपण. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व सामटीच्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत या लाईव्ह भागामध्ये सुखी जीवनाच्या मंत्राच्या. या ठिकाणी पहा, अशी सिच्युएशन बऱ्याचदा येते आणि ही सिच्युएशन येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे. हे बघा, तुम्ही बऱ्याच गोष्टींचं फिटनेस सर्टिफिकेट देता तुम्हाला, तुम्ही ॲडमिट होते, हा आजार होता, तो आजार होता, पण लैंगिक समस्येचं फिटनेस देता येतं का हो? तुम्ही या ठिकाणी पहा डिस्कशनमध्ये, समजा समोरचा व्यक्ती, माझ्याकडे काही अशा काही केसेस येतात की सर मला काही परिस्थितीमध्ये मी परफॉर्म करू शकतो, काही परिस्थितीत परफॉर्म करू शकत नाही, मग काय सर्टिफिकेट द्यावं? किंवा बऱ्याचदा समोरच्याची अशी वेळ येईपर्यंत तुम्ही का वाट बघावी? म्हणजे एक वर्ष गेलं लग्नाला, शेवटी ती मुलगी त्रासली असणार आहे लहान लिंगासोबत, शीघ्रपतनचा त्रास होता. तर बऱ्याच जणांना काय माहिती का, हे शीघ्रपतन म्हणजे काही फार काही ह्याची गरज नसते किंवा काय फरक पडतो म्हणे 1-2 मिनटं असल्याने. शेवटी ती मुलगी कंटाळून गेली आणि त्याच्यावर ही का भाषा बोलू लागली, चूक कोणाची यामध्ये पाहायचं आपल्याला. हे बघा, तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये लैंगिक जी शिथिलता आहे किंवा कमजोरी आहे असं हे देता येत नसतं. प्रॅक्टिकली जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल ॲक्टचा काही एव्हिडन्स त्या ठिकाणी असेल, काही हिस्ट्री असेल, तरच त्याला आपण ग्राह्य धरतो. आपल्या या शोमध्ये आज हेच डिस्कशन होणार आहे की अशी फिटनेसची गरज आणण्यापेक्षा त्या मुलाला असं काउन्सिलिंग केलं की बाबा तू या लहान लिंगातनं शीघ्रपतनातनं नीट हो आणि परत त्या मुलीला बोलव, तो संसार जुळवून घ्या, सोबत राहा. आणखी कोणासोबत देखील अशी शक्यता येऊ शकते, हे टाळण्यासाठीच हा सुखी जीवनाचा मंत्र आपण या ठिकाणी उभा केलेला आहे.
अगदी बरोबर डॉक्टर. म्हणूनच तुमच्या लैंगिक समस्या मान्य करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या या समस्यांविषयी व्यक्त व्हा. डॉक्टर विजय दहिफळे यांना तुम्ही यासाठी येऊन भेटा आणि त्यासाठी त्यांचं कन्सल्टेशन घ्या. सरांची जी महाराष्ट्रभरातली वेगवेगळ्या ठिकाणची क्लिनिक आहेत, मग संभाजीनगर, पुणे, नेरूळ, दादर, ठाणे, कल्याण, नाशिक, नागपूर, नवी मुंबईमध्ये खारघर इथे मेडिकवर हॉस्पिटलमध्ये सर असतात. अशा सेंटर्सवर तुम्ही जाऊ शकता. अनेक जण इथे नियमित येतात, सरांचा सल्ला घेतात. तुम्ही सुद्धा असंच करा आणि तुमच्या सगळ्या लैंगिक समस्यांपासून मुक्त व्हा. आणि तुम्हाला जर सरांची अपॉइंटमेंट घ्यायची असेल, त्यांना भेटायचं असेल तर तुम्ही नक्की त्यांना भेटू शकता आणि त्यासाठी स्क्रीनवर जे नंबर दिले ते तुम्ही पुन्हा एकदा त्याची नोंद करून घ्या. आणि आत्ता जर तुमच्या मनात काही लैंगिक समस्या असतील तर त्यासाठी तुम्ही सरांना थेट प्रश्न विचारू शकता, आमच्या या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता आणि त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या. आमचा स्टुडिओ क्रमांक आहे 022 6930 2447. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. दादा उबाळेंचा प्रश्न साहजिकच आहे, बऱ्याच दिवसांनी त्यांचा फोन आलाय, त्यांचा कॉल घेऊया.
चालेल, हरकत नाही. हो हो, नक्कीच घेऊया.
दादाजी, स्वागत आहे तुमचं. प्रश्न विचारा डॉक्टरांना.
नमस्कार सर.
नमस्कार जी दादाजी, बोला.
सर, पेनाईल इम्प्लांट सर्जरी केल्याने लिंगाचा आकार पाहिजे होती.
परत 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 एकदा विचारा.
इम्प्लांट विषयी विचारतात.
पेनाईल इम्प्लांट सर्जरी केल्याने लिंगाचा आकार वाढतो का, याविषयी माहिती पाहिजे होती सर.
Very good question.
अच्छा.
जे इम्प्लांट केल्याने साईज वाढते का? खूप मिथ्स आहेत की काही जण असं येतात की सर साईज वाढवण्यासाठी इम्प्लांट करा, पण तसं नसतं.
वाढतंय का?
सांगूया आपण मित्रांनो, पेनाईल इम्प्लांट हा कमजोरीमध्ये किंवा लैंगिक शिथिलतेमध्ये सर्वात शेवटचा असलेला उपाय आहे.
नक्कीच.
तर पेनाईल इम्प्लांटने काय होतं, म्हणजे कुठली अवस्था की ज्यांना कुठल्याच प्रकारे मेडिसिन काम नाही केलं, इंजेक्शन काम नाही केलं, मग अशा अवस्थेमध्ये जेव्हा त्या समोरची व्यक्ती किंवा त्यांचा पार्टनर दूर जायला लागतो किंवा स्वतः तो डिप्रेशनमध्ये जातो, मग अशा वेळेला इम्प्लांट करतात. काही जण इव्हन इरेक्शन येत असताना देखील म्हणतात मला इम्प्लांट करा, का की त्यांना असं वाटतं की हे इम्प्लांट केलं म्हणजे लिंगाची साईज वाढेल, आकार वाढेल, लांबी वाढेल, जाडी वाढेल. मित्रांनो, असं नसतं. सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी जेवढी स्ट्रेच पेनाईल लेंथ आहे तेवढ्याच साईजचं इम्प्लांट त्या ठिकाणी बसतं. बऱ्याचदा त्याची गर्थ वाढवायची असेल, काही स्पेशल एक पेरिकार्डियल सिंथेटिक ग्राफ्ट असतात, ते ग्राफ्ट वापरून आपण वाढवू शकतो किंवा पी शॉट थेरपीने देखील त्याला वाढवता येतं. त्या अगोदर काही हार्मोनल थेरपी आहेत, काही वासोडायलेशन थेरपी आहेत, काही सेंट्रली ॲक्टिंग आहेत, अशा खूप ट्रीटमेंट असतात. त्यामुळं ह्या मिथ्स डोक्यातनं काढा. इम्प्लांट हा शेवटचा ऑप्शन आहे फक्त कठोरता आणण्याचा. यामुळे लेंथमध्ये किंवा त्याच्या ह्याच्यामध्ये फार काही फरक पडत नसतो. तो फक्त जेवढी लेंथ स्ट्रेचिंग आहे तेवढीच साईज त्याला देत असतो. तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी शिरोलॉजी ॲडव्हान्सला भेटा, तुम्हाला नक्कीच या लहान लिंगाच्या समस्येतनं इतर काही ट्रीटमेंटद्वारे बाहेर येता येईल.
यानंतर आपल्यासोबत जोडले गेले बेळगाववरून रोहित यांचा फोन आहे, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, व्हेरी गुड, घेऊया या.
रोहितजी, विचारा प्रश्न.
नमस्ते डॉक्टर.
बोला.
हॅलो, नमस्ते डॉक्टर. हॅलो सर, तुम्ही शो पाहून आता 100% नॉर्मल झालेलो आहे.
ओके,
सर, आता मला एक लोक काय म्हणतात, पीपल, त्यांनी माझा फेस बघून तुला तुझ्यात काय मेळ नाही म्हणतात.
हां,
खरं मी काय डोक्याला लावून घेईन, माझ्या सेक्सवर बी परिणाम आहे. मला असं का म्हणतात ते पाहिजे ते सर.
मला परत सांगा काय काय म्हणतात नेमकं, कशाचा मेळ नाही म्हणतात काय, म्हणजे तुम्हाला थोडं जरा मला क्लिअरली सांगा ना.
तुम्हाला सेक्सच नाही म्हणून म्हणतात हो सर.
बरं बरं बरं, म्हणजे तुमचं वागणं काही असं म्हणजे तुम्ही काय पुरुषासारखं वाटत नाही वगैरे असं काही म्हणतात का?
अच्छा.
हां हां, बरं, तर फेशियलमध्ये सॉफ्ट वाटतो मी सर.
अच्छा.
चला, ते चिडवतात आणि तुम्हाला त्यामुळे थोडं डिप्रेशन येतं, बरोबर आहे?
तसं नाही एवढं सर, बाकीचं काय नाही. त्याच्यामुळे मी माझ्या सेक्स काही प्रॉब्लेम काय नाही आहे, नॉर्मल आहे सर सगळं सर.
मला मग ते डिप्रेशन येतं किंवा ते बरोबर नाही वाटत, करेक्ट?
नंतर ते मग त्याच्यावर परिणाम होणे तसं होते सर तेवढं.
बरं ठीक आहे, सांगूया तुम्हाला. हा कॉमन प्रॉब्लेम स्कूलमध्ये देखील मी पाहतो, मुलं चिडवतात, काही जणांना मिशा उशिरा येतात, काही जणांना प्रौढत्व थोडंसं उशिरा येतं, किंवा दिसतानाच तो व्यक्ती जरा थोडासा एकदम असा माइल्ड दिसतो.
ओ, म्हणून. अच्छा.
मग हां, नक्कीच तेच त्यांना सांगायचं, सांगूया आपण.
काहींचे थोडे लुक्स असे फेमिनिन असू शकतात.
मित्रांनो, हे बघा, प्रत्येक व्यक्ती हा वेगळा आहे. कुणी गोरा असेल, कुणी उंच असेल, कुणी बुटका असेल, काहीही असेल.
सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर्स, हे बघा, जेनेटिक हिस्ट्री असते याला, म्हणजे जसे आईवडील असतात त्याच पद्धतीने तुमचा बांधा बनतो. त्यांना समजा टक्कल असेल त्यांना येऊ शकतं, जर त्यांना मिशा वगैरे कमी असेल, दाढी कमी असेल त्यांनाही कमी असू शकते. मग बऱ्याचदा असं काय होतं, चिडवाचिडवी, आता काय सांगतायत लोक मला असं म्हणतायत, म्हणजे बऱ्याचदा ह्या लोकांच्या म्हणण्यातनं तो जातो डिप्रेशनमध्ये. परत सांगतो मित्रांनो, हे बघा, स्वतःचं ॲनालिसिस स्वतः करायचं नसतं. इनडायरेक्टली मला काय म्हणतायत लक्षात आलं की तू म्हणजे तुझ्यात पुरुषत्वच नाही किंवा तू जरा थोडासा एकदम एक दुसऱ्या पद्धतीने स्त्रियांसारखाच वागतो, बरोबर आहे, असे डाऊट असतात. तर अशा केसमध्ये अशी काळजी करू नका, त्यांना घाबरू नका. हे बघा, कोण काय म्हणावं ह्याला आपण कंट्रोल करू शकत नाही, पण आपलं स्वतःचं मनोबल वाढवण्यासाठी तुम्हाला स्वतःला तुम्ही माहिती आहेत ना फिट आहात, तुमच्या पार्टनरला माहिती आहे ना तुम्ही चांगलं परफॉर्म करता, तुम्ही काही काळजी करायची गरज नाही. बरेच जण त्याला त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्यासाठी करत असतील किंवा समजा यात खरंच काही सायंटिफिक प्रॉब्लेम आहे असं जर तुम्हाला वाटत असेल, तुम्ही नक्कीच तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी युरोलॉजी भेटा. काही कमजोरी, शीघ्रपतन किंवा इतर काही लहान लिंगाचा त्रास असेल, खूप चांगल्या ट्रीटमेंट आहेत आणि अशा निगेटिव्हिटीमधनं सुद्धा तुम्ही नक्कीच बाहेर येऊ शकता. तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही.
यानंतर एक परभणीवरून फोन आहे, रेणुकाजी जोडल्या गेल्यात आपल्यासोबत, त्यांना प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला.
ओके, घेऊया, चालेल.
रेणुकाजी, स्वागत आहे तुमचं आमच्या कार्यक्रमात. विचारा डॉक्टरांना प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्ते जी, बोला.
सर, पुरुषातील लठ्ठपणामुळे लिंगाच्या आकारावर काही परिणाम होतो का आणि ते कमजोरी येते का, त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा.
बेसिक प्रश्न म्हणजे बऱ्याच जणांना हा लठ्ठपणा सुदृढपणा आहे का, त्यामुळे आणखी काही साईड इफेक्ट होतात किंवा कमजोरीसारख्या गोष्टी होतात का, सांगूया. महत्त्वाचं हे ॲक्सेप्ट करणं आवश्यक असतं. हे बघा, मी जसं आता सांगितलं, तुमचा बांधा जो आहे बऱ्याचदा काही कारणामुळं तुम्ही हेप्टी असता, हेवी असता किंवा काही जण अतिशय थिन आणि पातळ असतात. सहसा जेव्हा फॅट जास्त असतो, ओबेसिटी असते, तेव्हा त्या फॅटमुळं, प्युबिक फॅटमुळं लिंगाच्या भागामध्ये आकुंचन पावला जातो. इवन काही केसेस मी अशा पाहिल्या आहेत ना, त्यांना रुटीन युरिनेशनसाठी सुद्धा लिंग हातामध्ये येत नसतं. दुसरा भाग, ही ओबेसिटी एवढी जास्त असते की त्यामुळं इस्ट्रोजनसारखे हार्मोन वाढलेले असतात, टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा कमी झालेल्या असतात, त्यामुळं एक उत्तेजना कमी होते, म्हणजे त्यांचं लुक देखील एखाद्या फिमेलसारखं दिसायला लागतं. मग अशा वेळेला काय होतं, समोरचा पार्टनर काय म्हणतो, बाबा ह्यांना काही नाहीच आहे, ह्यांना काही दिसतच नाही आहे, पण हे काही ॲक्सेप्ट पण करत नाही आहे आणि बऱ्याचदा ॲक्टिव्हिटी तर फार दूरची गोष्ट राहिली. मग यावर काय उपाय आहे, काय करायला पाहिजे? या ठिकाणी हे ॲक्सेप्ट करा की तुम्ही ओबेज आहात, तुम्हाला लठ्ठपणामुळे हा त्रास आहे कमजोरीचा, हेही ॲक्सेप्ट करा. अशांना बऱ्याचदा डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर देखील सोबत असतं. तज्ज्ञांना भेटा, आहार आहे, तुमची लाईफस्टाईल आहे, त्याचबरोबर काही लायपोसक्शन किंवा कॉस्मेटिक सर्जरी करून किंवा लिंगामध्ये काही ऑगमेंटेशन प्रकारची इंजेक्टेबल करून, पी शॉट करून त्याची लांबी वगैरे वाढवता येते. नक्कीच तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने सेक्शुअल लाईफ तुम्ही जगू शकता, लठ्ठपणा असेल तरी देखील.
अच्छा, यानंतर खूप लांबून फोन आलेला आहे, कर्नाटकमधल्या धारवाडमधून आपल्याला फोन आलेला आहे, त्यांचा कॉल घेऊया.
अच्छा, ओके, घेऊया, चालेल.
राजजी बोलतात. राजजी, सवाल पूछिए आपका.
नमस्ते डॉक्टर जी.
जी जी नमस्ते.
हाँ, नमस्ते जी, बोलिए.
सर, बॉडी फिट रख के हम सेक्सुअल लाइफ मेंटेन कर सकते हैं क्या?
अच्छा, यानी बॉडी फिटनेस का और सेक्सुअल लाइफ का क्या संबंध है?
अच्छा, हां.
Correct.
Without any medicine, without any chemical,
Without any medicine.
ओ ओ
चलेगा चलेगा, ठीक है ठीक है, कहेंगे.
do natural.
आता ह्याचंच उत्तर कंटिन्यू करूया.
जी.
म्हणजे हा ओबेस आहे, स्मॉल साईज आहे, हार्मोन्स कमी आहेत, पण ह्यांना मेडिसिन घ्यायचे नाहीत, कारण काही जण घाबरतात मेडिसिनसाठी.
हं, हं. खरंय खरंय.
सांगूया ना. हे बघा, तुम्ही सर्वात महत्त्वाचं सांगतो की तुम्ही काही आजारी पडण्यासाठी जन्माला आलेले नाहात. तुम्हाला बऱ्याचदा आजारी पडायची सवय लागली तुम्हाला. अशा केसमध्ये बघा, तुम्ही एक्सरसाइज कराल, डाएट चांगला असेल, व्यवस्थित झोप 8 तास असेल. झोपेचं का सांगतो मी, 8 तास जर तुम्ही झोपले, या 8 तासाच्या वेळातच टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा वाढलेल्या असतात. या वेळातच त्या ठिकाणी लिंगाकडे जाणारा ब्लड सप्लाय हा वाढलेला असतो. तुम्ही बऱ्याचदा पाहता पहाटेच्या वेळामध्ये त्या ठिकाणी आपोआप इरेक्शन आलेले असतात, पण हे इरेक्शन सेक्शुअल ॲक्टिव्हिटीसाठी नसतात. तर बऱ्याचदा लिंगाचा सप्लाय हा पहाटेच्या वेळामध्ये त्या स्वतःला देखील त्या लिंगाला ऑक्सिजन सप्लाय, ब्लड सप्लाय लागत असतो. ह्या तुमच्या जे डीप REM sleep असते त्या वेळात हे पॅरासिम्पॅथेटिक सिस्टममुळं व्हासोडायलेटेशन होतं आणि त्या ठिकाणी लिंगामध्ये कठोरता येत असते. तर सर्वात महत्त्वाचं सांगेन, एक्सरसाइज करा, योगा करा, त्याचबरोबर तुमचे मेंटल, फिजिकल आणि तुमचं सराउंडिंग किंवा फॅमिलियल कंडिशनसुद्धा नॉर्मल असणं आवश्यक असतं. अशा पद्धतीने या गोष्टी जर मेंटेन केल्या तर नक्कीच तुम्हाला कुठलंही मेडिसिन लागणार नाही. पण हा महत्त्वाचा आहे, जर काही कारणामुळं वय वाढल्यामुळं जर तुम्हाला ते लागले तर ॲक्सेप्ट करा, तज्ज्ञांकडे जा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीकडे जा, ट्रीटमेंट घ्या. परत मित्रांनो रिपीट करतो, हा आजार नाही, हे तुमचं मेंटेनन्स आहे. मला गरज नाही म्हणून जमत नाही, कारण का की तुमच्या पार्टनरला त्याची गरज असते आणि दोघांनी एकमेकांची काळजी घेणं हे अतिशय आवश्यक असतं.
यंत्र आणखी एक फोन आहे वाशिमवरनं, त्यांचा कॉल घेऊया.
घेऊ, अच्छा घेऊया.
तुमचं नाव सांगा आणि प्रश्न विचारा.
हॅलो सर, मी चेतन बोलतो सर.
हां, बोला बोला.
बोला चेतन.
तर थोडा टेस्टिकलचा प्रॉब्लेम येत आहे मला, एक 3-4 दिवसपासून पेन होत आहे टेस्टिकलचा.
ओ,
बरं बरं, वय काय तुमचं?
वय माझं दरम्यान
किती वर्ष आहे?
24 वर्ष.
बरं, काही टेस्टिकलला काही मार लागला होता का, काही सूज आलेली का आपोआपच पेन होतोय?
अच्छा.
नाही, ॲटोमॅटिक पेन होतोय. मला वाटते झोपेमध्ये काहीतरी झाले असेल.
अच्छा, काही पहिलं हस्तमैथूनची सवय वगैरे आहे तुम्हाला काही?
मास्टरबेशनची आहे, पण अशी कंटिन्युअस नाही.
ठीक आहे ठीक आहे, चला हरकत नाही, सांगूया तुम्हाला. हा एक कॉमन प्रॉब्लेम असतो, प्युबर्टी म्हणजे वयात येताना जे बदल होत असतात त्यामुळे काही जण फार चिंतित असतात. सांगूया आपण मित्रांनो, जेव्हा तुम्ही वयाचं 15 वर्ष क्रॉस करता, 16, 17, 18कडे जायला लागता, तेव्हा सिमेन तयार व्हायला चालू होतं.
त्या ठिकाणी टेस्टिसची साईज वाढायला चालू होते, पेनिसचा आकार वाढायला लागतो, त्या ठिकाणी संवेदना यायला लागतात. आणि तुम्ही बऱ्याचदा मी हे प्रश्न का विचारले तर हस्तमैथून देखील करण्याची त्या ठिकाणी सवय लागू शकते. माइल्ड प्रमाणामध्ये त्याला टच करणं किंवा त्या संवेदना आल्यानंतर त्याला रिलॅक्स करणं हे नॅचरल गोष्ट आहे, आपलं रुटीन लाईफ डिस्टर्ब न करता. पण अतिप्रमाणात झाल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याचदा टेस्टिसला बऱ्याचदा झोपेमध्ये काही जणांना प्रेशर दिल्यामुळं किंवा प्रेशर आल्यामुळं त्या ठिकाणी इन्फेक्शन होतं. अशा केसेसमध्ये त्या ठिकाणी स्वेलिंग येतं, दुखायला लागतं. बरेच जण लाजून घरामध्ये फ्री वातावरण नसतं, आईवडिलांना सांगायचं नाही, पण आईवडिलांना सांगायला गेलं, थोडं जरी काही बोललं, मग काही करून आला का तू, काही दुसरीकडे गेला होता का तू, किंवा हाताने काही केलं का तू, म्हणजे त्याला समजून घेण्यापेक्षा त्याच्यावर डाऊट घेणं. मग ही मुलं लाजतात, बुजतात. बऱ्याचदा याला ट्रीटमेंट नाही दिली, त्या ठिकाणी इन्फेक्शन होणं आहे, पस फॉर्म होणं आहे, इपिडिडिमो ऑर्कायटिससारख्या कंडिशन होतात. मित्रांनो, एकच सांगतो, अशा वेळेला तज्ज्ञांना भेटा. गरज पडल्यास सोनोग्राफी, डॉपलर करून काही इतर कॉज आहेत का, हायड्रोसिल आहे का, पायोसिल आहे का, काही व्हॅरिकोसिल आहे का, हे पाहिलं जाईल. नक्कीच काही स्पेशल अँटीबायोटिक पेनकिलर्स घेतल्यानंतर किंवा बऱ्याचदा आम्ही त्या ठिकाणी स्वेलिंग कमी होण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट आणि लिक्विड पॅराफिनचे काही स्पॉन्जेस त्याला लावून तो इडिमा कमी करता येतो. अजिबात घाबरू नका, तज्ज्ञांना भेटा आणि यातनं नक्कीच बरे व्हाल. तुम्ही काहीच काळजी करायची गरज नाही.
डॉक्टर, बऱ्याचदा काय होतं, 50च्या घरात असलेल्या काही पुरुषांना जेव्हा कमजोरी येते वयोमानापरत्वे आणि बऱ्याच जणांना पोटाचे विविध विकार त्रास असतात, तर हार्नियाचा सुद्धा बऱ्याच जणांना त्रास असतो, तर त्यावेळी सेक्स ट्रीटमेंट कशी घ्यायची असते याविषयी मला विचारायचं आहे.
हो हो, नक्कीच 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 हो, अरे हो हो, नक्कीच नक्कीच, शुअरली, चालेल, हरकत नाही.
हे उत्तर आपण ब्रेक नंतर घेऊया. ब्रेक नंतर डॉक्टर आपल्याला या सगळ्या संदर्भात उत्तर देणार आहेत, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक.
ब्रेक नंतर आता आपण जाणून घेणार आहोत माझ्या प्रश्नाचं उत्तर. डॉक्टर, मी प्रश्न विचारला होता की 50 नंतर जेव्हा हार्नियाचा त्रास असतो कमजोरीसोबत तेव्हा सेक्स संबंधी ट्रीटमेंट कशी घ्यायची असते किंवा काय काळजी घ्यायची असते.
हो, हां, नक्कीच. हां, आणि हा खूप जणांचा 50 नंतरचा कॉमन प्रॉब्लेम आहे, सांगूया आपण. मित्रांनो, बऱ्याचदा काय असतंय बघा, वय वाढल्यामुळं आपल्या मसल्समध्ये लॅक्सिटी येते. काही जणांना काही हर्निएशन म्हणजे काय की पोटातला काही आतड्याचा भाग जो आहे तो आतनं त्या इंग्वायनल कॅनल म्हणजे आपल्या स्क्रोटमच्या भागामध्ये येत असतो आणि बऱ्याच जणांना वेगळा हर्निया म्हणजे ॲबडॉमिनल असतो किंवा काही गॅस्ट्रिक इपिगॅस्ट्रिक असतो. समजा हा हर्निया जेव्हा स्क्रोटममध्ये अधूनमधून येत असतो त्यावेळेला काय होतं, तुम्ही ॲक्टिव्हिटी करताना तुमचं ॲबडॉमिनल प्रेशर हे वाढलेलं असतं आणि हे वाढलेलं प्रेशर असताना बऱ्याचदा ते हर्निएशन झालं त्या ठिकाणी बऱ्याचदा पेन होतो आणि ह्या पेनमुळे समोरचा व्यक्ती हा डायव्हर्ट होतो किंवा हर्निया मोठा असेल तर बऱ्याचदा त्या ठिकाणी लिंगाचा भाग देखील त्या ठिकाणी आकुंचन पावला जातो. अशा केसमध्ये माइल्ड हर्निया असेल तर एक्झरसाईजनी तो ओके होतो, ॲबडॉमिनल स्ट्रेंथ किंवा ॲबडॉमिनल एक्झरसाईजनी. पण तो जर पेनफुल असेल, मोठा असेल, खाली स्क्रोटममध्ये उतरत असेल तर नक्कीच त्याला लॅप्रोस्कोपीने किंवा ओपन पद्धतीने सर्जरी करून मेश टाकून त्याला ओके केलं जातं आणि त्यानंतर परत सेक्शुअल ॲक्टिव्हिटी ते नक्कीच नॉर्मली हे जगू शकतात.
यानंतर आता वेळ झाली आपल्या क्विज कॉन्टेस्टची, मात्र त्याआधी आपण विनर सांगूया.
अच्छा, हो हो हो, नक्की सांगूया. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं एक पहिला विनर जो आहे मागच्या मागच्या वेळेसचा रोहिदास मस्के केजचे, मागच्याच्या मागच्या वेळेसचे आपले विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी पुस्तक घेतलं, गिफ्ट घेतलं, प्रोटीन घेतले, आनंद व्यक्त केला आणि आपल्या मित्रांसाठी देखील ते प्रोटीन घेऊन गेले.
अच्छा, हां,
आणि अशाच पद्धतीने तुम्हाला जर भाग घ्यायचा असेल तर लकी ड्रॉ काढायला लागेल. बघूया कोणाची चिठ्ठी आहे या.
चिठ्ठी काढूया आपण.
आता कोण विजेता आहे, कोण लकी आहे पाहूया, कारण सर्वांना प्रोटीनची फार उत्सुकता लागलेली आहे. त्या ठिकाणी प्रोटीन तुम्ही दिल्याशिवाय ते वा, धन्यवाद.
ओके, माझ्या हातात चिठ्ठी आलेली आहे ही.
आता पाहूया आपण कुठे गेलो ते. नक्कीच या ठिकाणी सांगूया आपल्या अरे, आपण मुंबईतच आहोत, कुलाबा.
हो.
हा, तर अनिल कुमार, अनिल कुमारजी कुलाब्याचे, यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं यांनी? इपिलेप्सी, म्हणजे कमजोरीसोबत जर एखाद्याला एपिलेप्सी किंवा मिरगी असेल तर खूप जण घाबरतात. या ठिकाणी घाबरायची गरज नाही, कारण सेंट्रली मेकॅनिझम जी असते, हायपर ॲक्टिव्हिटी जेव्हा ब्रेनची असते त्यामुळं ही एपिलेप्सी झालेली असते आणि म्हणून सोबत कमजोरी असेल तर याच्यासोबत तुम्हाला कमजोरीच्या ट्रीटमेंट देखील देता येतात. पण सेक्सॉलॉजी ॲडव्हान्सना भेटा, त्यांना भेटल्यानंतर काय कॉज आहे, सेंट्रल आहे, लोकल आहे, पेरिफेरल आहे, हे पाहिलं जाईल. अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्हाला सेक्शुअल लाईफ जगता येतं. मेल असो, फिमेल असो, दोघंही या ठिकाणी ते एन्जॉय करू शकतात. आणि असं सहभागी व्हायचं असेल, प्रश्न विचारायला लागेल.
प्रश्न विचारायला लागेल.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न असा आहे की कमजोरीसोबत जर हर्निया असेल तर काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे? त्याचं उत्तर तुम्हाला येत्या गुरुवारपर्यंत द्यायचं आहे. डायरेक्ट प्रश्न विचारा किंवा तुम्ही उत्तर फोन करून आमच्या लोकांना, टीमला सांगा किंवा व्हॉट्सअप करा किंवा मेसेज करा. या ठिकाणी चित्रफितीमध्ये काही इव्हेंट पाहताय तुम्ही. आमच्या हॉस्पिटलचा ज्या आहेत आमच्या असिस्टंट CEO Anitaji, त्यांचा बर्थडे होता, तो आमच्या पूर्ण स्टाफने अतिशय चांगल्या रीतीने सेलिब्रेट केला आणि त्यांना एक प्रोत्साहन म्हणून नेहमी आम्ही हे टुगेदर हॉस्पिटलमध्ये असे फंक्शन नेहमी घेत असतो. आणि नक्कीच या ठिकाणी यांना वाढदिवसानिमित्त अनिताजींना मनापासून हार्दिक शुभेच्छा. आमच्या पूर्ण हॉस्पिटल स्टाफ, आमच्या doctor Ujjwala Dahiphale, aesthetic laser and cosmetic centre आणि पूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित होती. आणि स्नेहाजी, आणखी ॲडिशनल काही तुम्ही सांगू शकता?
नक्कीच. एक अशी बातमी डॉक्टर आम्हाला कळलेली आहे की डॉक्टरांना, डॉक्टर विजय दहिफळे यांना अकलूजच्या IMA त्यांना आमंत्रित केलं गेलेलं आहे एक विशेष व्याख्याते म्हणून, गेस्ट स्पीकर म्हणून. इव्हिकॉन 2014 हा, 2024 हा इव्हेंट आहे. डॉक्टर, याबद्दल थोडंसं सांगा.
नक्कीच नक्कीच. या ठिकाणी उद्या ऑर्गनाईज केलेली कॉन्फरन्स आहे, सांगूया आपण. बऱ्याचदा काय असतं, विविध सायंटिफिक सेशन, नेहमी सेक्स एज्युकेशन, अवेअरनेस आणि सेफ्टी, इव्हिकॉन ही नावाची event IMA, Indian Medical Association Akluj यांच्याद्वारे उद्या महाबळेश्वर पाचगणी या ठिकाणी ऑर्गनाईज केलेली आहे. त्या ठिकाणी ESWL म्हणजे एक्स्ट्रा कॉर्पोरल शॉक लिथोट्रिप्सी याचा पेरॉनिस डिसीज म्हणजे लिंगामध्ये असलेली गाठ किंवा वाकडेपणा यावर कसा परिणाम होतो यावर त्या ठिकाणी व्याख्यान दिलं जाणार आहे. याचे मेन ऑर्गनायझर अकलूजचे जे आहेत ते संतोष खडतरे आणि त्यांची पूर्ण ऑर्गनाईज कमिटी टीम यांना मनापासून शुभेच्छा, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि उद्या नक्कीच तुम्ही यूट्यूब लाईव्हवर त्याची लिंक येणार आहे, तुम्ही देखील ती लिंक पाहू शकता आणि ह्या कॉन्फरन्समध्ये काय ॲक्टिव्हिटी आहे, काय नॉलेज आहे, काय मोटिवेशन दिलं जातं यामध्ये सहभागी होऊ शकता. बाकी तुम्ही सांगू शकता स्नेहाजी.
नक्कीच. आणि आणखी तुमच्या मनात काही शंका कुशंका असतील आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील, तुमच्या काही लैंगिक समस्या असतील किंवा तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला काही समस्या असतील तर तुम्ही नक्की डॉक्टरांना संपर्क साधू शकता. डॉक्टर नक्कीच तुमच्या सगळ्या समस्यांचं समाधान करतील. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
आणि आता वेळ झाली प्रेक्षकांचा निरोप घ्यायची, त्यामुळे प्रेक्षकांचा निरोप घेऊया. इथेच थांबतोय, मात्र तुम्ही खुश राहा, आनंदी राहा, हेल्दी राहा, सुदृढ राहा आणि आनंदी आयुष्य जगा. नमस्कार.
नमस्कार.